आणि एक मोठी बातमी येते, राज्याचं हिवाळी अधिवेशन पुढे ढकलण्याची शक्यता आहे. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे निर्णय होण्याची शक्यता. संसदेचं हिवाळी अधिवेशन रद्द होणार आहे. दिल्लीतील वाढत्या कोरोनाच्या केसेसमुळे आता अधिवेशन रद्द होत आहे. फेब्रुवारी महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन रद्द होणार आहे. सुनील काळे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. सुनील, काय अधिकची माहिती?
वैभव, खरं तर ही जी परिस्थिती आहे कोरोनाच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती सर्व ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची बंदी जी आहे ती आणली जाते आणि त्यामुळेच कुठेतरी राज्य सरकारचं जे हिवाळी अधिवेशन 7 डिसेंबर पासून सुरू होणार होतं ते सुद्धा आता पुढे ढकललं जाण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भात काही हालचाली ज्या आहेत त्या सुरू झाल्याची आपल्याला माहिती मिळते आणि हे अधिवेशन जे आहे ते जानेवारी महिन्यात होण्याची शक्यता आहे आणि जर जे नागपूरचं अधिवेशन हिवाळी अधिवेशन होत असतं ते जानेवारी महिन्यामध्ये नागपूरला घेतलं जाण्याची शक्यता आहे. वैभव.
नक्की सुनील, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय राज्याचं हिवाळी अधिवेशन पुढे ढकललं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. संसदेचं हिवाळी अधिवेशन हे आधीच रद्द झालेलं आहे. दिल्लीमधल्या कोरोना केसेस वाढू लागल्यात आणि त्या पार्श्वभूमीवरती हे अधिवेशन रद्द झालंय. तर राज्यातलं अधिवेशन देखील पुढे ढकलण्याची शक्यता आहे.